खरं तर आपण राज्याचा निकाल आतापर्यंत आपण जर पाहिला तर नाना पटोले असतील, त्याच्यानंतर आमचे मंदाताई म्हात्रे असतील, त्यांच्याच राष्ट्रवादीचे असणारे जे अक अकराशे मतांनी निवडून आले दिलीप वळसे पाटील, रोहित पवार, हे जवळजवळ पाचशे, चारशे, हजार, अकराशे मतांनी निवडून आलेले आहेत. आणि हे आपण पाहिलेलं आहे आतापर्यंत. दिलीप वळसे पाटील तर कित्येक वर्ष राजकारणामध्ये आज आहेत. ही हे ह्यावेळची ही निवडणूकच अशा पद्धतीने झालेल्या काही मतदारसंघात झालेल्या होत्या आणि ते हजार, बाराशे, अकराशे, आठशे, चारशे अशा मतांनी, दोनशे मतांनी सुद्धा निवडून आलेले आपण आमदार त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. मी तर या मतदारसंघामध्ये पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे. ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसचा माझा जो लीड होता तो अठरा हजार मतांनी होता, परंतु शिवसेना एक संघ होती. परंतु ह्या वेळेस या मतदारसंघामध्ये शिवसेनेने जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार आठशे मतदान, एकोणपन्नास हजार मतदान शिवसेने उबाठाने या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि ते घेतलेलं असतानासुद्धा या ठिकाणी ही निवडणूक तिर तिरंगी लढत झाली आणि याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान हे शिवसेना महायुतीला झालेलं आहे आणि हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, मी त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, कारण मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही. मी पाच हजार सातशेच्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे अकराशे, बाराशे, दोनशे, आठशे मतांनी निवडून आलेले आहेत. हां, परंतु माझं मताधिक्य जे काय घटलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम महायुती या ठिकाणी असतानासुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने ह्या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी पाच हजार सातशे मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.